शेवटच्या काही दिवसामध्ये नाही, पहिल्या दिवसापासून दबाव तंत्राचा वापर झाला. आज मतदानाचा हक्क बजावताना माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, त्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि कारखान्याचे असलेले हे लक्ष्मीचे मंदिर व्यवस्थित ठेवण्यासाठी आजचं मतदान झालेलं आहे. आणि आजची लढाई खऱ्या अर्थानं शेवटच्या दोन दिवसात बघितले, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. परंतु मला विश्वास आहे की जनशक्तीचाच विजय होईल.
ऐनवेळी मतमोजणीची जागा बदलण्यात आली, याविषयी तुम्ही कुठे तक्रार केली का?
त्याबाबत त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे आपण. वास्तविक पाहता कारखान्याचा कार सरकारच्या निवडणूक प्राधिकरणाच्या नियमामध्ये आहे, सहकारी संस्थेचा हॉल असल्यास त्या त्याला प्राधान्य द्यावं. परंतु जिल्हा निवडणूक अधिकारी आणि निवडणूक आयोगाचे प्रमुख यांनी त्या ठिकाणी जागा न देता धान्य गोडाऊनला, वखार महामंडळाच्या गोडाऊनला शिफारस केली होती. त्या ठिकाणी सुव्यवस्था नीट नसल्या, स्ट्रॉंग रूम नसल्यामुळं पुनश्च निर्णय अधिकाऱ्यांनी, निवडणूक अधिकाऱ्यांनी ती ठिकाण सेंट्रल बिल्डिंग या ठिकाणी ठेवलेलं आहे.
शे
खऱ्या अर्थानं प्रशस्त असा हॉल असताना, सगळ्या सुविधायुक्त हॉल असताना त्या ठिकाणी नेणं हे उचित नाही. परंतु उपमुख्यमंत्र्यांच्या दबावामुळे अशा पद्धतीचं कामकाज कर्मचारी वर्गाकडून होतंय म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
शेवटच्या काही दिवसामध्ये दबाव तंत्राचा वापर झाला का असं वाटतंय का तुम्हाला?
शेवटच्या काही दिवसामध्ये नाही, पहिल्या दिवसापासून दबाव तंत्राचा वापर झाला. सर्व खात्याचे लोक, मग शेत तुमचा बँका असतील, अंगणवाडी सेविका असतील, प्राथमिक शिक्षक असतील, सर्व लोकांचा प्रचंड दबाव. दोन मंत्री या तालुक्यात सातत्याने गेले पाच सात दिवस हजर आहेत आणि त्याच्यामुळं ब्रज दबाव तर प्रचंड होताच. इरिगेशन खात्याचे अधिकारी होते आणि त्या सगळ्या माध्यमातून शेवटच्या दोन दिवसामध्ये मात्र प्रचंड धनशक्तीचा वापर झालेला आहे. परंतु मला माहीत विश्वास आहे, माळेगाव कारखान्याचा सभासदाला त्याचं हित कळतं, त्याचा प्रपंच कळतो आणि त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये सहकार बचाव शेतकरी पॅनलचा, अण्णांच्या मार्गदर्शनाखाली असलेलं हे पॅनल वीस एक या मताने विजयी होईल. वीस जागा आमच्या निवडून येतील. ब वर्गाची आमचं शीट नाईलाजानं जाणार आहे, परंतु विजय आमचा आहे. त्यामुळं हां
अ, सभा सभासदांना काय आवाहन करा?
सभासद राजाला पुन्हा एकदा आवाहन करील, या धनशक्ती दर्शन घ्या, परंतु मतदान मात्र आपल्या प्रपंचाला करा आणि मतदान करा किटलीला. चिंता मिटलं, संपूर्ण तुमची चिंता प्रपंचाची मिटली.
एकूणच या ठिकाणी वीस अधिक एक असं निकाल लागेल असं रंजन कुमार तावरे यांनी म्हटलं आहे. मंगेश कचरे, साम टीव्ही न्यूज, Baramati.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.